बातमी खारघरमधली आहे. नवी मुंबईतला हा परिसर आहे. खारघरमध्ये दारूबंदी करावी याच्यासाठी आंदोलन करण्यात येत आहे. या आंदोलनामध्ये सर्वपक्षीय नेत्यांचा सहभाग दिसतोय. खारघर परिसरामध्ये दारू विक्रीमुळे आणि दारू पिणाऱ्या लोकांमुळे नागरिकांना प्रचंड त्रास होतोय. ही दारू पिणारी माणसं दारू घेऊन दुकानाच्या आसपासच्या परिसरामध्ये रेंगाळत असतात, दारू पिऊन त्या भागामध्ये फिरत असतात. तसंच या दारू पिणाऱ्या बेवड्या माणसांमुळे तिथे येणाऱ्या जाणाऱ्या महिलांना मोठ्या प्रमाणात आव्हानात्मक स्थितीला सामोरं जावं लागतं. कामकाज आटोपून रात्री उशिरा घरी जाणाऱ्या महिलांना यामुळे खूप त्रास सहन होतो, सहन करावा लागतोय. त्याच्याच जोडीला दारू पिऊन वावरणाऱ्या लोकांमुळे रिक्षा चालकांच्या व्यवसायावर सुद्धा प्रतिकूल परिणाम होतो आहे. या संपूर्ण प्रकरणाला स्थानिक पोलिसांचा पाठिंबा आहे. अनेकदा तक्रारी करून सुद्धा ही मंडळी दारू पिणाऱ्यांबद्दल आणि दारू अनियमित पद्धतीनं विकणाऱ्यांविरोधात कारवाई करत नाहीत. स्थानिक पोलीस हे संपूर्ण प्रकाराला कायम पाठीशी घालतात, कारण त्यांचे हप्ते सुरू आहेत, अशी तक्रार सुद्धा या निमित्तानं लोक करत आहेत. कविता लोखंडे आपल्या सोबत जोडल्या गेल्या आहेत. कविता, माझा आपल्याला आवाज येतोय का?
हो सर.
खारघरमध्ये हे जे आंदोलन झालंय, हे आंदोलन नक्की कोणत्या भागात झालंय? कारण तुम्हाला ठाऊक असेल, आपल्या कार्यालयात सुद्धा खारघरमधल्या अनेकांनी या संदर्भातल्या तक्रारी दिल्या होत्या आणि एकूणच खारघरच्या या परिसरातली ही बेवडे मंडळी प्रचंड त्रास महिलांना देत असतात असं वारंवार समोर येत आहे.
नक्कीच प्रसाद सर, खारघर येथील सेक्टर सहा मध्ये जे आहे ते हे वाईन शॉप सुरू करण्यात आलं होतं. गेल्या काही दिवसांपासून हे वाईन शॉप सुरू करण्यात आलं होतं. त्यानंतर खारघर नो लिकर झोन व्हावा यासाठी जे आहे खारघर स्थानिकांनी पनवेल महानग महानगरपालिकेकडे धाव घेऊन या, या संदर्भात चर्चा केली होती. परंतु पालिकेकडून जे आहे आता या खारघरच्या वाईन शॉप वरती जे आहे ते कारवाईचा बडगा उचललेला आपल्याला पाहायला मिळत आहे. या, या ठिकाणी जे खारघरचे स्थानिक नागरिक आहेत हे देखील आक्रमक झालेले आपल्याला पाहायला भेटतात. एकूणच खारघरमध्ये दारूबंदीसाठी नागरिक जे आहेत ते आता
कविता, मला या निमित्ताने एका गोष्टीचा खुलासा आणखी लागेल, तो असा आहे की ही खारघरची बेवडे मंडळी काय त्रास देतात आणि ज्या विरोधात हे आंदोलन उभं राहत आहे तो परिसर नक्की कुठला आहे?
नक्कीच प्रसाद सर, खारघरमधील सेक्टर सहा या हा एक गजबजलेला परिसर आहे. आजूबाजूला शाळा असेल, त्याचबरोबर रह, रहदारी आणि रहिवासी एरिया जो आहे त्या, त्यामुळे जे आहे या ठिकाणी येणाऱ्या महिला असतील, त्याचबरोबर लहान मुलं असतील हे भर रस्त्यावरती चालत येताना, त्याचबरोबर मुलांना शाळेत सोडण्यासाठी येणाऱ्या जाणाऱ्या महिला असतील, कामावर जाणाऱ्या महिला असतील, रात्री अपरात्री प्रवास करणाऱ्या महिला असतील, यांच्यासाठी हा एरिया वाईन शॉप सुरू झाल्यामुळे सेफ नसल्याचं चित्र जे आहे ते समोर आलेलं पाहायला मिळतंय.
ठीक आहे,
एकंदरच महिलांची छेडखानी देखील या ठिकाणी करण्यात आली होती आणि या संदर्भात गुन्हा देखील दाखल दाखल करण्यात आला होता.
ठीक आहे.
म्हणून आता खारघरवासीय
पोलीस पोलीस काय करतायत पटकन सांगा, तीस सेकंदात पोलीस काय करतायत?
खारघरवासियांनी नक्कीच पोलिसांकडे देखील धाव घेतली होती, परंतु पोलीस प्रशासनाने सर्व जे आहे ते पनवेल पालिकेकडे जबाबदारी सोपवलेली असल्याची माहिती जी आहे ती स्पष्ट केलेली आहे. प्रसाद सर.
धन्यवाद कविता या सगळ्या तपशीलवार माहितीच्यासाठी.